नमस्कार, Tu hi re majha mitwa या सिरियलमध्ये आपण पाहत आहोत छान प्रकारे वाढदिवस साजरा झाल्यानंतर अर्णव ईश्वरीला आभार मानतो. तिने दिलेले गिफ्ट सगळ्यात उत्तम आहे हेही तो सांग सांगतो. इकडे मात्र लावण्याचा संताप झालेला असतो. ती काय करू आणि काय नाही असं म्हणत चिडचिड करत असते. तिला भानावर आणत वल्लवी तिच्या कानाखाली वाजवते आणि तिला शांत करते. आपण बदला घेऊ पण विचार करून घेऊ असंही ती तिला कळवते. इकडे मात्र राकेशला घाम फुटलेला असतो. आपण सालेसाहेबाच्या वाढदिवसाला गेलो नाही, त्याला काहीतरी कारण सांगावं तर लागेल आणि कारण पटेल असं असायला हवं, नाहीतर आपली काही खेर नाही. मग त्याला चहाच्या टपरीवर चहा पिता पिता एक गोष्ट लक्षात येते, हे दोघं म्हातारा म्हातारी आपल्या कामात येऊ शकतात, आपण त्यांना उल्लू बनवून आपला वापर करून घेऊ शकतो. मग त्या आजीला तो हाक मारतो आणि इथला ॲड्रेस विचारू लागतो. त्यावेळेला आजी म्हणते, तुम्ही नवीन दिसताय. मग तो म्हणतो, हो, माझ्या भावाचा आज वाढदिवस होता पण कामानिमित्त इकडे यावं लागलं. मग म्हातारी म्हणते, आता तुझा भाऊ रागा भरला असेल, त्याला छान महागडं गिफ्ट दे. पण तो म्हणतो, आता माझा भाऊ इतका श्रीमंत आहे, त्याला काय महागडं गिफ्ट द्यावं, त्याला ना गरीब लोकांची मदत करायची भारी हौस आहे. तुम्ही ना माझ्या भावाला भरभरून आशीर्वाद द्या, एक छानसा व्हिडिओ बनवून द्या आणि त्याच्यानंतर माझा भाऊ तुम्हाला नक्की काहीतरी मदत करेल. तुम्हाला मुंबईलासुद्धा तो छान तुमचं हॉटेल पण टाकून देऊ शकतो. एवढं स्वप्न दाखवून आता तो आजी आजोबांना उल्लू बनवून व्हिडिओ बनवणार आहे तोही. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळतं, दाजी आले नाही ह्या गोष्टीची खंत तर त्याला वाटतच असते, पण ईश्वरीने गिफ्ट खूप सुंदर दिलं, तिचे खरंच खूप आभार असंही तो तिला बहिणीला सांगत असतो. त्याची बहीण म्हणते, हो मी जेवणाचं बघते, आता तूही आराम कर असं म्हणत ती बाहेर जाते. इकडे मात्र ईश्वरीच्या विचारात गुंग असलेल्या अर्णवला दुसरं काही सुचत नाही. काय करू म्हणजे मिस इंदोरला इंदोरला परत जाऊच देऊ नये असा विचार करत त्याला एक गोष्ट सुचू लागते. तो तिला फोन करतो, अर्जंट, एकदम अर्जंट ऑफिसमध्ये यावं लागेल, खूप मोठी अडचण आली आहे असं म्हणत तिला खोटं बोलून तो ऑफिसला बोलवतो. पण ती म्हणते, काय कारण आहे ते तरी सांगा, नुसतं या म्हटल्यावर मी कसं येणार. तो म्हणतो, मी ये सांगितलं तर ये. मग ती ऑफिसमध्ये पोहोचल्यानंतर तो तिला तिच्या मिठाईचा ब्रँड दाखवतो. ही साधीसुधी मिठाई नसून हा एक मोठा ब्रँड झाला आहे, तुला लक्षात येतं आहे का तुझी मिठाई किती फेमस झाली आहे. ती म्हणते, म्हणजे काय? तेव्हा तो म्हणतो, तुझा ब्रँड खूप लोकांना आवडला आहे, आता तुला मनावर घ्यावं लागेल, तू स्वतःचं मिठाईचं दुकान खोलू शकते. ह्या गोष्टीला ती मना नकार देत असते, पण तो तिला तुझं भविष्य दाखवतो असं म्हणत त्या बोर्डकडे घेऊन जातो. त्या बोर्डवरती ईश्वरी स्वीट हम इंदोर से है असं छानसं ब्रँड दाखवतो. त्या ब्रँडला पाहून आता ईश्वरीचं मन बदलणार का, ती पुन्हा मुंबईतच राहणार का? चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.